हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला म्हणजे नागेश मडकेला चार पाच लोकांनी फरफटत नेलं. एकशे चाळीसच्या स्पीडने खिडकीच्या काचेत डोकं अडकवून चार पाच किलोमीटर नेल्यावर फेकून देण्यात आलं. ही बातमी थोड्याफार खरचटल्यासारख्या जखमा दाखवून स्वतः हॉटेल मालकांनी मीडियासमोर सांगितली, पण लोकांना काही बातमी पटेना. खरंच भाग्यश्रीच्या मालकाच्या प्रसिद्धीवर जळणाऱ्या लोकांनी असं केलं की स्वतःच हॉटेल भाग्यश्रीचा मालक प्रसिद्धी मिळवण्यासाठी हे सगळं करतोय, हाच मोठा प्रश्न. यामागची थोडीशी शंका आणि प्रश्न सध्या शोधाचा विषय आहे. दिवसाला दहा बारा उस्मानाबादी बोकडं कापणारं हे हॉटेल अडीचशे रुपयात अनलिमिटेड थाळीसाठी प्रसिद्ध असलेल्या हॉटेलच्या समोर दोन किलोमीटरपर्यंत गाड्याच्या रांगा लागतात. दररोज पाचशे हजार लोक सहज जेवत असतील. आणखी एक विशेष म्हणजे हे हॉटेल आणि हॉटेलच्या मालकाच्या सुरक्षिततेसाठी बाउन्सर आहेत. फक्त हॉटेल व्यवसाय करून भाग्यश्रीच्या मालकाने लेकीला चाळीस लाखाची फॉर्च्युनर गिफ्ट केली. हातात सोन्याच्या अंगठ्या, गळा भरून सोन्याच्या साखळ्या घालून अगदी आज आज बारा बोकडं कापली, आज एवढी कापली आणि तेवढी कापली याचा व्हिडिओ बनवून प्रसिद्धीच्या झोतात असलेल्या भाग्यश्रीच्या मालकाने काल अचानक सांगितलं, चार पाच माणसं जेवायला आली, जेवण झालं आणि म्हणले की एक फोटो तुमच्याबरोबर काढायचा आहे. फोटो काढायला गाडीच्या खिडकीच्या काचेत डोकं घातलं, तशीच काच त्यांनी बंद केली आणि याला मारायचं, याला सोडायचं नाही असं म्हणत एकशे चाळीसच्या स्पीडने गाडी पळवत त्यांना मारत मारत नेऊन पुढे नेऊन फेकून देण्यात आलं. पण श्रोते हो, हे खरं यासाठी वाटत नाहीये की हॉटेल भाग्यश्रीचे मालक ठीकठाक आहेत. त्यांनी वर्णन केलं गंभीर हाणामारीचं, पण यांना तर थोडं थोडं खरचटल्याचे व्रण आहेत. यांनी फोटो काढायला गाडीत तोंड घालायची काय गरज होती? असा कोणता माणूस आहे चार पाच लोकांबरोबर फोटो काढण्यासाठी बाहेरून गाडीत डोकं घालून फोटो काढायची पोज देतोय? शिवाय लुकलुक त्या वाळलेल्या शरीरयष्टी असलेल्या नागेश मडकेंना फरफटत नेण्याने एवढीच दुखापत कशी झाली? कायम हॉटेलवर चार पाचशे लोक सहज असतात. काल तर गटारी अमावस्या, मग तिथे कोणीच नव्हतं का? जेवायला आलेल्या लोकांनी काहीच केलं नाही का? ह्यातल्या एका तरी माणसानं व्हिडिओ बनवला असताच की. कारण आत्ताच्या जगात वाचवण्यापेक्षा लोक फोटोसाठी धडपडतात. नेहमी दिसणारे बाउन्सर अचानक कुठे गायब झालेले? जर अशावेळी बाउन्सर तिथं नव्हते असं कसं होऊ शकते? एक ना दोन सगळी बनवाबनवीच. बऱ्याच नेटकऱ्यांनी होय हे खरं असू शकते, कारण हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाची प्रसिद्धी सहन होईना असं म्हणलंय. तर काही युजर्सनी हा केवळ पब्लिसिटी स्टंटचा भाग आहे, नागेश मडकेंनी चर्चेत राहण्यासाठी स्वतः रचलेला बनाव आहे असं म्हणलंय. तर काहींनी म्हणलंय चक्क एकाच दिवशी वीस वीस मुक्या प्राण्यांचे तुकडे करून व्हिडिओ बनवतोस, प्रसिद्धीसाठी त्यांचे हालही दाखवतोस, हीच तुझी शिक्षा. शेवटी प्रत्येकाला आपली आपली मतं मांडण्याचा हक्क आहे. पण हे मात्र लोकांच्या लक्षात आलंय की नागेश मडके हॉटेल भाग्यश्रीच्या मालकांनी हा प्रसिद्धीसाठी स्टंटही केला असू शकतो. कारण ना सी सी टी व्हीत काही आहे, ना शरीरावर गंभीर जखमा आहेत, ना कोणी यांना गाडीत ओढून नेताना बघितलंय. खरं खोटं लवकरच कळेल. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.